अभिमन्यू वरुडे यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत नेत्र तपासणी शिबिर. कडेगाव तालुक्यातील प्रसिद्ध मेडिकल व्यावसायिक छत्रपती संभाजी महाराज चौकातील किरण मेडिकल्सचे सर्वेसर्वा अभिमन्यू वरुडे यांच्या वाढदिवसानिमित्त कडेगाव तालुक्यातील बंधू भगिनींना, ज्येष्ठ नागरिकांसाठी, नेत्ररुग्णांसाठी शुक्रवार दिनांक 24 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत सुदर्शन I hospital, Kadegaon, Patil hospital समोर, शिवप्रभू शाळा रोड, कडेगाव यांच्याकडून मोफत डोळे तपासणीचं शिबिर घेण्यात आलंय. या शिबिरामध्ये येणाऱ्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं व पाणी संघर्ष समिती संयोजक किरण मेडिकल शॉपी प्रोप्रायटर अभिमन्यू वरुडे यांच्या वाढदिवसानिमित्त घेण्यात आलंय, अशी माहिती नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर प्रमोद गोडसे पाटील यांनी दिली आहे. या शिबिरामध्ये डोळ्याच्या सर्व मोफत तपासण्या, बीपी व शुगर पेशंटची विशेष नेत्रपटल रेटिना तपासणी, मोतीबिंदू तपासणी व महात्मा फुले जन योजनेअंतर्गत मोफत ऑपरेशन उपचार केले जातील. ऑपरेशनची आवश्यकता आहे त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्याची आणि आणण्याची सुविधा उपलब्ध करून दिली झाली आहे. तसेच तपासणीनंतर डोळ्याचा नंबर काढून अल्प दरामध्ये चष्मे सुद्धा देण्यात आले. तरी मोफत शिबिराचा लाभ घेतला व आपल्या डोळ्यांचं आरोग्य तपासून घेण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. आपला जिल्हा, आपली power, power Marathi news network, Shivraj Mohite, Kadegaon. एकच नजर, चौफेर खबर, पॉवर मराठी.